तिथं बघू आपण. आजचा ब्लॉग थोडासा थ्रिलर आहे. हे बघा, आग लागले भिवंडीमध्ये. गाडी होती ती जळाले, तर तिथं सगळा सामान इथं पडलाय, राईट साईडला पडलाय आणि पूर्ण आग लागले. आणि पुलाच्या इथं जाऊन त्याने आग थांबवली, गाडी थांबवली आणि पूर्ण आग लागली तिथं. थोडासा आजचा थ्रिलर लॉग आहे. वडपे रोडच्या इथे इन्सिडेंट झालेलं आहे. आपण आता थोड्या वेळातच गाडीच्या इथं जाणार आहेत. तर गाडी कुठं जाऊन थांबवले आणि हे बघा, तुम्ही बघू शकता आता पब्लिक किती इथं थांबले, ओव्हर पब्लिक थांबले. इकडं लेफ्ट साईडला बघा. आपण आता दोनशे मीटरच्या अंतरावर जाऊन तिथं त्या गाडीजवळ बघणार आहेत. तिथं आग लागले ना तिथं जाणार आहेत आपण. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आजच व्हिडिओ पडेल. भिवंडी वडपे रोडवर हा इन्सिडेंट झालाय. पूर्ण गाडीला आग लागले. पाचच्या जे आतमधला सामान होता तो पण पूर्ण आगीने जळतोय. तर आपण आता त्या गाडीजवळ चाललोय. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला इकडचे अपडेट भेटेल आणि मी लगेच व्हिडिओ अपलोड करतोय, तुम्ही बघा. भिवंडी वडपे रोडला मी कामाला आलतो, पण मला इथे पाहायला मिळालं सगळ्या गाड्या का थांबल्यात मला समजलं नाही. तिकडं पब्लिक बघू शकता किती आहे, असंख्य संख्येने पब्लिक तिथं उभी आहे. पब्लिकचा रिव्ह्यू घेऊ, काय विषय बघू. सामानाची पूर्ण वाट लागलेली आहे, काहीच राहिलेलं नाही, पूर्ण सामान गेलं. आग कशी काय लागली, उन्हामुळे लागली, काय झालं काय माहिती नाही. हे बघा पब्लिक बघा, जबरदस्त पब्लिक आहे इकडं. बिचारा त्या मालकाचं पूर्ण सामान गेला, आता पूर्ण जळाला गाडीमध्ये. तर क्रेनने आता माती टाकून त्याच्यात गाडीमध्ये टाकतात, म्हणजे जेणेकरून आग विझेल. भिवंडी वडपे रोडवरला इन्सिडेंट आहे. आज तीन डिसेंबर, तीन डिसेंबरमध्ये इन्सिडेंट झालेला आहे. सगळी माणसं इथे बघतायत, गाडीला आग लागली, ती क्रेन खालून माती टाकून विझवतात. चेक करा तुम्ही, आजच तीन डिसेंबरला इकडचे अपडेट तुम्हाला भेटेल या ब्लॉगमध्ये. पहिल्यांदा मी थ्रिलर ब्लॉग करतो. आणि क्रेनच्या मदतीने आग विझवली. धोका होता तो आटोक्यात आलेला आहे आता. फायनली आता गाडीची आग विझवलेली आहे. ड्रायव्हरची हिंमत तुम्ही मानली पाहिजे, त्यांनी जवळपास तिथं तीनशे मीटरच्या अंतरावर आग लागलेली, पण तरी पण तिथून त्यांनी गाडी इथपर्यंत वरती चढवली, म्हणजे त्याला सॅल्यूट आहे. आणि आता पूर्णपणे संकट टळलेलं आहे. हा ब्लॉग आताच पडणार आहे आणि तुम्हाला माहिती मिळणार आहे. भिवंडी वडपे रोड, तीन डिसेंबर. धुबामधून माती उचलून उचलून टाकले आणि पूर्ण आग विझवली.